नमस्कार मंडळी, मी आनंदी आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. आज मला हे चार दुपटे आहेत. हे अमेरिकेला मला पाठवायचे होते, म्हणजे त्या ताईने आणून दिलेले होते. कपडे वगैरे वगैरे सर्व काही त्यांचेच होते. आज मी तुम्हाला बिझनेसविषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे की खूप छान प्रकारे असं माझा बिझनेस चालू आहे. तर मस्त आहे. मी सोप्यातली सोपी आयडिया तुम्हाला सांगते. आता हे दुपट्याचे त्यांनी काय आतमध्ये कपडे वगैरे काही दिलेले नाहीत मानले घालायला, फक्त वरून एक अस्तर आणि खालून एक दुपट्याची डिझाईनचं असं कापड आणून दिलेलं होतं त्यांनी. तर मी त्याचं पहिलं माप काढून घेतलं, कसं म्हणजे कुठं कमी जास्त वगैरे व्हायला नको. अस्तरचं कापड जरा कमी होतं आणि वरचे जे डिझाईनचं कापड होतं ना ते थोडंसं जास्त होतं, 1 इंचाचं जास्त होतं, म्हणून मी तेवढ्यानुसार पट्टी मोजून घेतली आणि पहिले चौबाजूने टिपा मारून घेतल्या की कसं येतं कसं नाही फिनिशिंग. पण मला चौबाजूने पट्टी मारताना जरा प्रॉब्लेम आला होता, म्हणून परत मधनं मधनं क्रॉस अशा त्यांनी सांगितलं होतं क्रॉस क्रॉस करून टप्प्या म्हणजे हे टिपा मारा, पण मी काही क्रॉस मारले नाहीत. पहिले चौबाजूने टिपा मारून घेतले आणि परत मधनं मधनं मारले. पण मी दुसऱ्या दुपट्याला तसं केलं नाहीत, पहिले जे आहे ते सरळ टिपा मारले आणि नंतर मी साईडने गोट मारलेले. तर असं माझा बिझनेस आहे. मी आज तुम्हाला बिझनेसविषयी माहिती सांगते. सोप्यातला सोपा बिझनेस आहे आणि कमी भांडवलामध्ये करता येणारा बिझनेस आहे. आणि माझ्या गृहिणींना, ज्या गृहिणी असतात त्या गृहिणीसाठी हा उत्तम बिझनेस आहे. ज्या लेडीजला बाहेर वगैरे पडता येत नाही, काहींचे लहान मुलं असतात की काहींचं बाहेरच पडता येत नाही त्यांना, किंवा काहींचं शिक्षण झालेलं नसते, अशा महिलांसाठी ना खूप छान प्रकारे हा बिझनेस आहे. मला आता अमेरिकेला पाठवायचे आहेत माझे दुपटे. म्हणजे बघा, आता मला वाटलंसुद्धा नव्हतं की माझ्या स्वप्नासुद्धा वाटलं नव्हतं की माझ्या हे कलेला एवढं प्रेम भेटेल, की प्रोत्साहन तुम्ही देचाल म्हणून एवढी आवड निर्माण होईल म्हणून तुम्हाला. आणि खूप छान प्रकारे तुमचा मला सपोर्ट भेटते, त्या सपोर्टाद्वारे माझं खूप छान बिझनेस चालू आहे. असं मला वाटतं की प्रत्येक लेडीजने ना आपण स्वतःच्या स्वतः काहीतरी केलं पाहिजे. प्रत्येकाच्या अंगामध्ये कला असतेच, म्हणून म्हणते ते कलेला तुमच्या आतून बाहेर काढा आणि अशा प्रकारे कमी भांडवलामध्ये तुम्ही बिझनेस करू शकता. मला माझा अनुभव तुम्हाला मी शेअर करते, मी कमी भांडवलामध्ये कसं बिझनेस करते. आता ह्याला कमीत कमी 10 रुपयाचा सुद्धा धागा लागला नाही, 5 रुपयाचा धागा लागला आहे. आणि बघा, 5 रुपये धाग्यामध्ये मी ह्यांच्याकडून 75 रुपये घेतलेले आहेत. आणि जास्त काही शिवायला वेळ नाही लागला, की कमीत कमी 1.5 तास गेला असेल शिवायला, हे चारही दुपटे शिवताना 1.5 तासाच्या वर गेला असेल किंवा 2 तास गेले असतील, मी काय अंदाज केला नाही, किंवा 2 तास गेले असतील, कारण गोट वगैरे मारायला जरा थोडा टाईम जातो, किंवा 2 तास गेले असतील. बघा, 2 तासामध्ये मी 300 रुपये कमवले आहेत. म्हणजे जे गृहिणी असतात त्यांच्यासाठी तुम्हाला सांगते की गृहिणीसाठी 300 रुपये 2 तासासाठी म्हणल्यावर खूप असतात. आणि बघा, बाहेर न पडता अशा प्रकारे असं तुम्ही छान प्रकारे बिझनेस करू शकता. आणि जे महिलांना वगैरे आवड आहे ना शिलाईचं, तर ते नक्की करू शकता. ज्यांना ब्लाऊज वगैरे काही शिवता येत नाही.
अशांसाठी किंवा काही काहींना ब्लाऊज शिवता येतात पण त्यांच्याकडे कस्टमरच येत नाहीत, असं असतं. म्हणून मी तुम्हाला सांगते, कमी भांडवलामध्ये करता म्हणजे हा बिझनेस जास्त करून कोणी करत नाही आणि कोणी करत नसल्यामुळे आपल्याकडे कस्टमर खूप येतात जे करतं त्यांच्याकडेसाठी. आणि फिनिशिंग वगैरे चांगली उत्तम दिली, क्वालिटी उत्तम दिली आणि जरा रेट थोडासा कमी लावला ना सुरुवातीला तर खूप छान कस्टमर वळतात. फक्त फिनिशिंग आणि क्वालिटी एक नंबर पाहिजे. गृहिणीसाठी मी तुम्हाला सांगते, जे गृहिणी आहात त्यांच्यासाठी सांगते की मस्त कमी भांडवलामध्ये करता येणार व्यवसाय. ज्यांच्याकडे मशीन आहे, आता प्रत्येक घराकडे आता मशीन झालेलीच आहे. कोणाकडे असं कमी असेल 70-80%, म्हणजे 70-80% लेडीजकडे मशीन आहेच. म्हणून मी तुम्हाला सांगते की अशा प्रकारे तुम्ही जर लहान मुलांचे, लहान बाळांचे दुपटे जर केले ना, शिवले तरी पण तुम्ही छान असं कमवू शकता. असं दुपटी म्हणा, छोट्या गोधड्या म्हणा, पातळ गोधड्या म्हणा, जास्त कोणी तर जाड शिवत नाही, तरी पण अशा पातळ पातळ गोधड्या जरी शिवल्या तर तुमच्याकडे कस्टमर भरपूर वाढते आणि तुम्हाला गृहिणीसाठी पण चांगलं आहे. आणि ज्याचं कमी शिक्षण झाले, माझं तर कमी शिक्षण झालेलं आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, कारण मला बाहेर जॉब आहे, मी पार्ट टाईम जॉब करते, पण तिथं पण असं काही एवढं हे नाही, म्हणजे कमी शिक्षण असल्यामुळे मला काही कुठं चांगलं असं चांगल्या पगाराची अशी नोकरी काही मला करता येत नाही, कारण शिक्षणच कमी आहे म्हणल्यानंतर. आणि म्हणून मी तुम्हाला सांगते की कमी भांडवलामध्ये असा स्वतःचा बिझनेस खूप छान प्रकारे उत्तम आहे. आणि काही जास्त काही मेहनत वगैरे तर मेहनत तर सुरुवातीला करावं लागते, कारण कष्टाशिवाय फळ काय आपल्याला भेटतच नाही. कष्ट केलं तरच फळ भेटतं गृहिणीसाठी. आणि तुम्हाला सांगते, घरामध्ये किती काम करा, तुमचं कोणी कौतुक करणार नाही. आणि तुम्ही जर अशी कला जोपासली ना तर एवढं छान तुमचं कौतुक होतं, तुमचं नाव होतं आणि स्वतःच्या पायावर असं तुम्ही उभं पण राहू शकता आणि स्वतः काहीतरी चार पैसे तुम्ही असं कमवू शकता. आणि तुम्ही घरामध्ये घरातल्यासाठी कितीही करा, पण तुमचं कौतुक काही कोणी करणार नाही. केलं तर एखाद्या दिवशी काही जर कमी पडलं किंवा तुमच्याकडून काही कमी झालं तर त्याचं मात्र नक्कीच कौतुक होईल. <laughs> म्हणजे कौतुक म्हणजे तुम्हाला तर समजलं असेल गृहिणीसाठी काय कौतुक असतं. प्रत्येकांच्या हाताखाली प्रत्येकांचं काही काही करावंच लागतं. आणि जरी नाही केलं ना तर लगेच एखाद्या दिवशी जर म्हणजे एखादं काम जर उशिरा जर झालं तर त्याचं मात्र कौतुक आहे, खूपच छान कौतुक होतं असं म्हणते मी तुम्हाला. आणि जर तुमच्यात अशी जर कला कुठल्या ना कुठल्या स्त्रीच्या अंगामध्ये अशी कला असतेच, ती तुमची कला बाहेर काढा आणि संघर्ष करा थोडं, तुम्ही सक्षम व्हाल एक दिवशी. आणि मला पण असं संघर्ष करायला आवडतो आहे, संघर्ष करायला, कारण आपलं कोणीतरी असं. आणि खूप लांबून लांबून मला ताईंचे फोन येतात, खूप छान कौतुक करतात, त्याचं मला वेगळंच वाटतं, म्हणजे वेगळं प्रेम भेटतं असं. म्हणजे मला तर असं वाटतं कुठंतरी माझ्या कलेला हा खूप प्रेम छान भेटायला लागलं, सपोर्ट छान भेटायला लागला. सुरुवातीला पण मी खूप खूप संघर्ष केलेला आहे ह्या कलेसाठी.
म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि जेव्हा संघर्ष कराल ना त्यावेळेस माणूस नक्कीच यशस्वी होतो. त्यामुळे थोडा सुरुवातीला संघर्ष करा, तुम्ही पण नक्कीच यशस्वी व्हा. तर तशाच प्रकारे मी गोटला तर म्हणजे अशा टिपा मारून घेतल्या त्या. आणि तशाच प्रकारे मी आता गोटला कापड म्हणजे त्यांनी गोटला कापड दिलेलं होतं त्यालाच मॅचिंग असं गोट मारायचं होतं. त्यांनी एक्स्ट्राच पट्ट्या अशा मोजून आणल्या, त्यांनी असे एक्स्ट्राच पट्ट्या मोजून आणल्या होत्या. गोटसाठी एक्स्ट्राच कापड आणलं होतं. मी त्याच्याने पहिले 1 इंच कापड कापून घेतलं आणि जे सुरुवातीचं जे ते तिरकं ते ते कटिंग केलं, म्हणजे सरळ टिपा आल्या, म्हणजे सरळ आपलं येणं कापड आलं पाहिजे. आणि नंतर टेप घेतला, टेपने मोजून म्हणलं 1-1 इंचाचं मला 4 पट्ट्या ह्याच्यामधून काढायच्या होत्या. मी सुरुवातीला 1 इंचाचं पट्टी काढली, म्हटलं बघावं मारून शिना. परत की 1 इंचाची पट्टी आहे ना, मी गोटला मारताना कधीच अंदाज घेत नाही, म्हणजे असं मोजून घेत नाही, पण मला त्याच्या 4 पट्ट्या मोजायच्या, म्हणजे 4 पट्ट्या त्याच्यामधून काढायच्या. तर मग 1 इंचाचं घेतलं, कारण ह्याच्यामध्ये काही कपडे वगैरे घातले नाहीत, त्यामुळे हा गोट छोटाच मारावा लागतो अशा प्रकारे. आणि काढून घेतला, पण ते गोट खूपच छोटा झाला, म्हणजे छोटी पट्टी झाली. आणि नंतरची मात्र 1.5 इंचाची मोजून शिना थोडे अर्धा इंच जास्त मार्जिन घेतलं आणि मग त्या छान पट्ट्या झाल्या अशा प्रकारे. आणि खूप छान असे दुपटे झालेले, तर हलके फुलके वगैरे वजनाला, आणि जरी म्हणजे असं कसं सुकणारी पटकन अशी आणि दिसायला पण छान ॲक्टिव्ह असं खूप छान त्या ताईने कापड आणून दिलेलं होतं, नवीनच आणलेलं होतं, काय ते 100 का 150 रुपये मीटरने आणलेलं होतं, मला पण एवढं माहिती नाही, पण त्या सांगत होत्या अस्तरचं वेगळं आणि त्या वरचं ह्याचं वेगळं. आणि एका ताईची कमेंट आली होती, त्या म्हटल्या मी ब्लाऊज शिवते पण माझ्याकडे गिऱ्हाईक काय जास्त येत नाही, आणि त्यांना जर गोधड्या अशा शिवायला शिकायचे असतील आणि तुमच्या आसपास कोणी गोधड्या अशा शिवणार नसेल ना, तर तुमच्यासाठी हा कला म्हणजे हा व्यवसाय छान उपयोगाचा आहे. तुमच्याकडे मशीन, आता तुम्ही ब्लाऊज शिवताय म्हटल्यानंतर नक्कीच मशीन असणारच आहे, फक्त घेतले तर परत नंतर डबल स्पीडची मशीन घ्या, तुमच्याकडे भरपूर गोधड्या यायला लागल्यात तर म्हणून सांगते. म्हणून मी तुम्हाला म्हटलं कमीत कमी भांडवलामध्ये हा करता येणारा छान बिझनेस आहे, मस्त आहे. आता अमेरिकेचीच बघून आता ऑस्ट्रेलियावाले ताईंनी फोन केला, म्हणजे त्या कराडला राहतात आणि त्यांनी मला फोन केला होता की ताई माझ्या नातीसाठी पण असेच एका ना शिवून आणि शिवून द्या म्हटले, ते त्यांच्या नातीला पाहिजे म्हटले असे दुपटे माझ्या म्हणजे नातीसाठी पण द्या, त्या ऑस्ट्रेलिया राहतात म्हटले बघा. आणि त्या ताईने एवढं छान कौतुक केलं ना, खूप छान कौतुक केलं. आम्ही जवळजवळ ना 5, 7, 8 मिनटं ताई त्या 10 मिनटं तर नक्कीच बोलत होत्या, त्या जेवढं बोलत होत्या तेवढं सर्व काही तिनं माझ्या कलेविषयी आणि कौतुकाविषयीच बोलत होत्या आणि खूप छान असं सपोर्ट करतात, त्यामुळे तुमच्या सपोर्टामुळं खूप खूप धन्यवाद ताई. म्हणजे तुम्ही सपोर्ट करता म्हणून तुम्हा सर्वांना माझ्याकडून खूप खूप सपोर्ट म्हणजे शुभेच्छा.
आता शुभेच्छा म्हणू का आनंद व्यक्त करू मला तेच कळलं नाही. म्हणजे कसं असतं, आनंद झाल्यानंतर कुठले शब्द कसे बोलू मला ते काही कळलं नाही. आणि परत त्या साईडचं होतं ना ते तिरकं कापड मी कटिंग केलेलं आहे. म्हणजे कसं तिरकं काढलं ना म्हणजे अशा चुन्या चुन्या गोट मारताना येत नाही, फिनिशिंग एक नंबर येते. बघा अशा प्रकारे काळजी घेतली ना आपण. आणि मी पूर्ण सर्व काही ते कापड मोजून घेतलं आणि मला त्याच्यातून तीन पट्ट्या काढायच्या होत्या, म्हणून 1.5 इंचाच मी पहिलं मोजून घेतलं. मग अर्धा इंच मार्जिन केली त्याच्यामध्ये. पहिले 1 इंचाच मारला पण खूप काटकसरीनं छोटा खूप छोटा गोट आला, म्हणून अशा प्रकारे मी 1.5 इंचाच्या करून अशा पट्ट्या एकावर एक ठेवून ना परत तशाच मोजून पट्ट्या कट केलेल्या आहेत अशा प्रकारे. अशा प्रकारे परत 3 पट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर उलटी साईज केलेले आणि अशा साईडने परत गोट टिप मारून घ्यायची. आणि तशाच प्रकारे एक एक करून असे ना मी चारही दुपट्यांचं मी तुम्हाला दाखवणार आहे. आता अशा प्रकारे एक एक करून असं ना गोट मारून घ्यायचं आणि जेवढं एक्स्ट्रा होतं ना तेवढं मी कट केलेलं, थोडंसं एक्स्ट्रा राहिलं होतं तेवढं कट केलेलं आहे. आणि परत उलटी फोल्ड करून थोडंसं पाव इंचाचं एक कमीच घातलेलं आहे, कारण का गोट छोटाच मला मारायचा होता. तर अशा प्रकारे दुमडून आहे चिमट मारून पूर्ण असा गोट मारून घेते. आणि ह्या कपड्याचा जरा गोट छोटा झाल्यानंतर चेत नाही ते थोडे थोडे साईज वाढवून आहे ना मी कट करून घेतलेले आहेत. आणि प्रत्येक वेळेस कसं होतं, कात्रीने कट केलं ना चिमट मारावी लागत होती, अशा प्रकारे थोडंसं दुमडावं लागत होतं कापड, कारण फिनिशिंग येण्यासाठी. आणि बारीक गोट आला होता याचं, खूप म्हणजे खूप बारीक आला असा गोट. तुम्हाला दिसेलच पुढच्या ह्याच्यामध्ये फोटो तुम्हाला दाखवतेच त्याचा. आणि ज्यांना कोणाला हा बिझनेस करायचा असेल ना तर त्या ताईंनी कमेंट करा, ताई मला गोदरे शिकायचे त्या. आणि जरी पुण्यात जरी असेल ना तर तुम्ही माझ्याकडे या, मी तुम्हाला नक्कीच गोदरे शिवायला आता तशाच प्रकारे ना मी दुसरं पण म्हणजे असं गोट म्हणजे असं टिपा मारून घेतले ते सर्व, पण त्याचा पण मी तुम्हाला गोट मारूनच दाखवते. आणि त्याचे मी 2-2 इंचाचे पट्टे काढलेले आहेत, म्हणजे डायरेक्ट मी फाडूनच घेतले आहेत, कट केलंच नाही, कारण पहिले कट केले होते तर खूप चुने येत होते. आणि फाडलं ना कसं होतं माहिती का, फिनिशिंग छान येते त्याची, म्हणजे डायरेक्ट ओढून फाडलं की. आणि त्याला थोडंसं कमी पडलं म्हणून मी जॉईन केलेलं आहे थोडंसं. बघ अशा प्रकारे मी थोडी पट्टी परत जॉईन केले. पहिले तिन्ही साईडला मी गोट मारून घेतले, कारण व्हिडिओ खूप मोठा होत होता आणि मला एका व्हिडिओमध्ये चारही दुपटी दाखवायची होती, म्हणजे बिझनेसविषयी पण तुम्हाला माहिती सांगायची होती आणि दुपटे कसे शिवते ते पण मी तुम्हाला दाखवायचं होतं. अशा प्रकारे ती पट्टी जॉईन केली होती ना, आणि ते अशा प्रकारे ना मी म्हणजे त्याच्यावरती परत टिप मारून घेतलेली आणि परत उसून परत डबल टिप मारून घेतली अशा प्रकारे. बघा अशा प्रकारे काळजी घेतली ना, फिनिशिंग छान दिली ना, म्हणजे कस्टमर खूपच वळतं. आणि तुम्ही सोशल मीडियाचा वापर करा, सोशल मीडियामुळे तुमच्या कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा तुमची कला जाईल, कुठेही तुमची कला जाईल. आणि ज्यांना ही कला आवडेल ना तर तुम्हाला नक्कीच सपोर्ट देतील ते. आणि मी तुम्हाला सांगते, मला स्वप्नसुद्धा वाटलं नव्हतं की माझ्या म्हणजे अमेरिकेला जातील गोधड्या म्हणून ना, गोधड्या दुपटे वगैरे मला तिथून ऑर्डर येईल असं मला स्वप्नसुद्धा वाटलं नव्हतं. म्हणजे कसं असतं, आपली जी कला असते ना, म्हणजे जे वाटत नाही तेच आपला असा बिझनेस तयार होतो. असं म्हणते, ज्याच्याविषयी विचार केला नव्हता ते तसंच तयार होतं. आता अशा प्रकारे मी परत आहेत ना परत टिपा मारून घेते, कारण मी प्रत्येक गोटला आहे ना डबल टिप मारून देते, कारण जेणेकरून गोट मारताना कुठं जरी आपण चुकून थोडं का होईना कापड सुटलं जातं आणि तेवढं थोडं सुटलं ना, जसं जसं ते मग गोटचं कापड उसवतं आणि गोटचं कापड उसवलं ना मग ते गोदरी छान दिसत नाही, नंतर नंतर ही होऊन डाऊन होऊन जाते गोदरी. आणि म्हणून मी डबल टिपा मारते. आणि मी गोदरी साड्यांची जरी गोदरी लावली किंवा बेडशीटांचा जरी वापर केला, मी साड्यांचाच गोट मारते, एक्स्ट्रा कधी कापड घेत नाही. कारण साड्यांचं गोट मारलं ना काय होतं माहिती आहे का, अजिबात फाटत नाही वगैरे काहीच होत नाही. तर त्याच्यामध्ये पण जाऊन तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे जो एक्स्ट्रा धागा राहिला होता तो पण मी कटिंग केलेला आहे. आणि अशा थोडे थोडे धागा राहिलेत ना एक्स्ट्रा, ते कटिंग करून घ्यायचं, कारण फिनिशिंग छान. आता तशाच प्रकारे ना त्याच्या पण अशा सरळ टिपा मारून झालेल्या आणि त्यालासुद्धा त्यांनी मॅचिंग दिलं होतं, अस्तरलाच मॅचिंग दिलं होतं त्यांनी. अस्तरचा कपडा वेगळा आणि वरचा कॉटनचा कपडा वेगळा दिला होता डिझाईनचा. खूप छान मस्त. आणि पहिल्यांदाच मी असे दुपटे शिवलेले होते, आत्तापर्यंत असे कोणी दुपटे शिवले नाहीत. आणि जेवढ्या कोणी दुपटे शिवलेत ना त्याने गोधड्याचे म्हणजे साड्यांचे जुन्या कपड्यांचेच असे शिवले होते. बघा किती पाहू शकता. आणि परत आहे ना उलटी करून आहे ना परत असं प्रकारे ना मी गोट मारून घेतले. आणि ज्यांच्या कोणाची दिवाळीची शॉपिंग झाली त्यांनी सांगा दिवाळीची शॉपिंग कोणी काय काय घेतलं ते किंवा कोणी काय काय नवीन खरेदी केली. आणि ज्यांना कोणाला नवीन असा कमी भांडवलामध्ये व्यवसाय करायचा असेल ना तर त्यांनी नक्की दिवाळीत सुरुवात. आता अशा प्रकारे म्हणजे सर्व काही ना दुपटे शिवून झाले, तर तुम्हाला फिनिशिंग दाखवते. बघा गोट वगैरे कसं मारलं आहे ते बघा, पाहू शकता किती गोट वगैरे किती मस्त झाले. बघा क्वालिटी एक नंबर असली की कस्टमर आपल्याला वळतात. आता तशा प्रकारे मी दुसरं पण दुपटं दाखवते. हे पिंक कलरच होतं बघा, पाहू शकता ह्याच्यामध्ये फिनिशिंग वगैरे. फक्त आतमध्ये जुने कपडे नाहीत, फक्त गोटचं तुम्ही बघा आता फिनिशिंग कशी झालेली आहे. मी गोटचं जास्त मारलं फक्त सरळ सरळ. आणि हे बॅक साईड आहे आणि याच्या फक्त फक्त उभ्या टिपा मारलेल्या तुम्हाला दिसतंय का नाही दिसतंय काय माहिती, बघा पाहू शकता. फक्त अशा मधनं उभ्या उभ्या टिपा मारून घेतल्या आहेत. आता ह्याचं पण फिनिशिंग बघा कशी झालेली आहे ते बघा, पाहू शकता. अशा प्रकारे आहेत ना मी चारही दुपटी अशा प्रकारे शिवून घेतलेली आहेत. आणि जे काही ते असं पूर्ण घेतलेलं आहे बघा, पाहू शकता किती मस्त फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे की नाही आपली क्वालिटी सांगा. आणि हे अमेरिकेला जाणार आहेत. आणि तशाच प्रकारे आता हे तिसरं पण दुपटं आहे, किती फिनिशिंग वगैरे कसं आहे ते तुम्ही नक्की सांगा कमेंटद्वारे. आणि आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. बघा पाहू शकता. आणि दिवाळीच्या पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
आता अशा प्रकारे हे तिसरं आहे, तिसरं चौथं का तिसरं तिसरं असेल किंवा चौथे असेल, माझ्याही लक्षात नाही राहिलं. आता अशा प्रकारे हे चौथं बघा. आता बॅक साईड पण पाहू शकता अशा प्रकारे कशी फिनिशिंग वगैरे आहे बघा, पाहू शकता. आता कसे टिपा वगैरे मारलेले आहेत, किती मस्त आहेत आपले झाले दुपटे. नक्की कमेंटद्वारे सांगा कसे झालेत ते आणि नक्कीच तुम्ही बिझनेसला सुरुवात करा. बघा तुम्हाला सांगते, अशा घड्या घालून ठेवले तर मी तुम्हाला दाखवते. 4 दुपट्यांची ऑर्डर माझी कंप्लीट झालेली आहे. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. Bye bye.